आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे ठाकरे बंधूंची. ठाकरे एकत्र आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, त्यांची युती किती दिवस टिकेल असा सवाल Pratap Sarnaik यांनी केलाय.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्याची जय्यत तयारी सुरू आहे. आपल्यासोबत मंत्री Pratap Sarnaik आहेत, त्यांच्याशी बोलणार. किती फरक पडू शकतो हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर?
नाही बघा, शेवटी राजकीय विचार जर वेगळा केला तर कुटुंब म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. परंतु हे सुद्धा मान्य करायलाच हवं की 19 वर्षापूर्वी Raj Thackeray का शिवसेना सोडून गेले होते, त्यांनी आपल्या पक्षाची कशी स्थापना केली होती, पक्ष स्थापनेनंतर त्यांची अवहेलना कशी करण्यात आली आणि अशा पद्धतीने त्यांची अवहेलना करत असताना आता समजा जर ते एकत्र आले तर तो एकवाक्यता कोणामध्ये होईल, किंबहुना हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित राहतो की 5 जुलैला त्यांनी जो एक कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये पहिलं कोणी बोलावं हा सुद्धा प्रश्न आहे. पहिलं जर उद्धव साहेब बोलले तर मनसेचे सगळे कार्यकर्ते नाराज, पहिले जर Raj Thackeray बोलले तर शिवसेनेचे नेते नाराज. म्हणजे इथून आता सुरुवात आहे. जर पहिलं कोण बोलावं याच्यापासून सुरुवात होत असेल तर भविष्यामध्ये अजून काय काय होईल हे चित्र मला वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं, हे जर दोन्ही बंधू एकत्र आले तर येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये फटका बसू शकतो?
बघा, एक गोष्ट सांगतो, शेवटी शिवसेनेची स्थापना शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी निर्माण केली होती आणि एकनाथ शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते आहेत, ज्यांनी शिवसेना प्रमुखांचा धनुष्यबाण घेऊन आज 80 जागा लढल्या होत्या आणि 60 जागांवर विजय मिळवून आणला, ते एकनाथ शिंदे नेतृत्व करत असताना मला वाटतं आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना राष्ट्रवादी महायुतीला काही फरक पडणार नाही. त्यांच्या ज्या जागा आहेत त्यांनी लढवाव्या, आमच्या जागा मात्र आमच्या जसे विधानसभेमध्ये बहुमत आलं तशा प्रकारचं बहुमत प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक ठिकाणी येईल.
दोन्ही बंधू येणाऱ्या महापालिका निवडणुका तोंडासमोर ठेवूनच जवळ आलेत म्हणायचं का?
नाही बघा, राजकीय स्वार्थ हा प्रत्येकाचा असतो. आता मराठीचा मुद्दा घेऊन निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी राजकारण करण्याचा मानस प्रत्येकाचा असतोच आणि त्या माध्यमातून हे जर एकत्र आले तरी ठीक आहे, एकत्र आले तरी लढायचं असतं, लढायला तर आम्ही सगळे शिवसैनिक म्हणून तयारच असतो, परंतु आम्ही यांच्याबरोबर लढत असताना त्यांची युती किती दिवस टिकेल हे मात्र सांगता येत नाही.
Pratap Sarnaik होते, त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलंय की आम्हाला ते दोन्ही बंधू एकत्र आले तर त्याचा फारसा फरक पडणार नाही, मात्र आम्ही कुठच्याही परिस्थितीत लढायला तयार आहोत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया Pratap Sarnaik यांनी दिली आहे.